akole तालुक्यातील राजूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या दोन कोटी पन्नास लक्ष रुपयांच्या बांधकामाचा भूमिपूजन समारंभ प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांच्या पत्नी सौ पुष्पा लहामटे यांच्या शुभहस्ते विधिवत पूजा अर्चा करून मोठ्या उत्साहात पार पडला. राजूर ग्रामस्थांनी यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार किरण लहामटे यांचं स्वागत केलं. शाळेच्या बांधकामासाठी अडीच कोटी रुपये मंजूर केलेले आहेतच, अजून दोन कोटी रुपये निधी देऊन एकूण साडेचार कोटी रुपयांची शाळा या ठिकाणी होणार आहे. तसंच महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर शाळा राजूरची असणार आहे, असं यावेळी आमदार लहामटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमासाठी राजूर विकास आघाडीचे अध्यक्ष विनय सावंत, सरपंच पुष्पाताई निगळे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शरद चौधरी, जिल्हा सरचिटणीस भीमाशंकर कवडे, शेतकरी नेते सुरेश नवले, श्रीनिवास येलमामे सर, उदय माळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दहिफळे, अरुण माळवे, विजय पवार, विलास पाबळकर, काशीनाथ शेळकंदे, रामदास पवार, माधव गभाले, स्वप्नील धांडे, अंकुश वैद्य, मुख्याध्यापक नाडेकर सर, मुख्याध्यापिका पिचड मॅडम, राजूर विकास आघाडीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आदींसह ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. akole टाईम्ससाठी तेजस सावळे, akole यांचा रिपोर्ट.
akole तालुक्यातही प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. आज राजूर गाव जे आदिवासी भागातील एक मुख्य ठिकाण आहे akole तालुक्यातील, इथं आज सकाळपासून महाराष्ट्राची लोकधारा असे वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत आणि विशेष म्हणजे इथं एका अडीच कोटीची शाळा जिल्हा परिषदेची आणि अजून त्याला दोन कोटी देणार आहे मी, म्हणजे असे साडेचार कोटीची शाळा इथं होणार आहे. आणि त्या जिल्हा परिषदेच्या शाळेचा इथं आज सकाळी जो भूमिपूजन सोहळा आहे तो झालेला आहे. सगळे प्रतिष्ठित नागरिक, भागातील सगळी मंडळी होती. मला सांगायला आनंद या बाबतीचा आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर शाळा ही जिल्हा परिषदेची राजूरची असणार आहे. साधारणतः सात आठ महिन्यामध्ये याचं काम निम्मा अर्ध पूर्णत्वाला जाईल, म्हणजे ही पूर्ण शाळा व्हायला वर्षाच्या आत पूर्ण शाळा झालेली असेल आणि नक्की भागातून लोक पाहायला येतील या शाळेला. अशी एक सुंदर अशी इमारत, सुंदर अशी शाळा करण्याचा आमचा प्रयत्न, सगळ्या अद्ययावत सुविधा इथं देण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी खरं तर आदरणीय अजित पवार साहेबांचं मी मनापासून आभार मानतो की माझ्या akole तालुक्यातील शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी खूप सारा मला निधी दिला आणि त्यामुळे मी इतकं काम करू शकलो, इतकं काम करू शकलो की मी अकोल्यात उपजिल्हा रुग्णालय आणणार आहे, तिथं तहसीलचं कार्यालयाचं काम चालू आहे, शाळा खूप सुंदर झालेल्या आहेत, आता ही पण शाळा होती, रस्ते सुंदर आहेत. म्हणजे शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले किंवा आता प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, अजूनही तेच प्रश्न होते, पण ते ऐंशी नव्वद टक्के प्रश्न मी akole तालुक्यातील निकालात काढतोय आणि जनतेच्या मनात जो उत्साह आहे माझ्याबद्दल, जे समाधान आहे हीच माझ्या कामाची खरं तर पावती आहे. माझं आयुष्यच या जनतेसाठी आहे. मला बाकीचं काय पुढाऱ्यांचं नाही घेणं देणं नाही आहे, पण ही मायबाप जनता जे माझ्यावर प्रेम करते तर त्याच्यातून उत्तरायी होण्यासाठी मी माझं आयुष्य त्यांच्यासाठी झिजवत राहीन आणि खूप चांगलं काम करेन. समाज निर्व्यसनी व्हावा यासाठी मी माझा पुढाकार असतो. म्हणून माझ्याबद्दल काही अफवा पसरवल्या जातात की बुवा हा दारुड्यांना मारतो किंवा अमक्याला करतो, तर यात काहीच तथ्य नाही. जर एखाद्यानं दारुड्यानं उत्माद केला तर मग मात्र त्याला त्याची जागा दाखवून द्यावी लागते. तुम्ही चांगले राहा, कुणाला त्रास होणार नाही, सगळ्यांशी प्रेमानं वागा, माझं काहीच म्हणणं नाही. आणि यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करूया, आपला तालुका घडवूया, आपला महाराष्ट्र घडवूया आणि आपला भारत देश घडवूया. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.